आजपासून राज्यातील लाडक्या बहिणींना सन्मान निधीचं वाटप केलं जाणार आहे.
बातमी आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. 1500 रुपये जमा झाल्याचा मेसेज लाडक्या बहिणींना आलेला आहे.
पुन्हा एकदा साधारणपणे पुढच्या 3-4 दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेच्या, त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे, याचा हप्ता आहे तो देण्याची सुरुवात ही केलेली आहे.
लाडक्या बहिणींनो नमस्कार. तुमच्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेचा 11वा हप्ता म्हणजेच मे महिन्याचे 2100 रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकल, पैसे सिस्टीममध्ये आले आहेत आणि वाटपाला सुरुवात झाली आहे.
10 लाख खात्यांमध्ये या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं आहे आणि लोकांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे देखील जमा झाले आहे.
बऱ्याच बहिणींना पैसे जमा झाल्याचे मेसेज त्यांच्या मोबाईलवर यायला सुरुवात झाली आहे आणि त्या खूप आनंदात आहेत. त्यांचे चेहरे हसूने फुलले आहेत. पण तुमच्या चेहऱ्यावर अजून हसू नाहीये, कारण तुम्हाला अजून मेसेज आलेला नाही. तुम्ही चिंतेत आहात. तुम्हाला काळजी वाटतेय की तुमचा हप्ता येणार की नाही. बाकीच्यांना पैसे मिळत आहेत, पण तुम्हाला का नाही? थांबा, घाबरू नका. 11व्या हप्त्याची यादी अंतिम झाली आहे. पैसे वाटपाला सुरुवात झाली आहे. पण एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, हा 11वा हप्ता प्रत्येक पात्र बहिणीला लगेच मिळणार नाहीये. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. या 11व्या हप्त्यासाठी सरकारने काही नियम बदलले आहेत आणि आता प्रत्येक बहिणीला हप्ता मिळेलच असं नाही.
1 लाख बहिणींचा लाभ बंद, पडताळणी सुरू, लाडकीला टेन्शन.
तुमचं नाव 11व्या हप्त्याच्या पैसे जमा होणाऱ्या अंतिम यादीत कसं टाकायचं किंवा तुमचं नाव यादीत असूनही पैसे का येत नाहीत हे समजून घेण्यासाठी तुम्हाला 4 अत्यंत महत्त्वाचे नियम पाळावे लागतील. हे 4 नियम समजून घेतल्याशिवाय तुमचा हप्ता तुम्हाला मिळणार नाही. हा 11वा हप्ता तुमच्या रेशन कार्डनुसार दिला जात आहे. यासाठी काही नवी कागदपत्रे सरकारने अनिवार्य केली आहेत आणि सर्वात मोठा बदल झाला आहे तो तुमच्या बँक खात्याबद्दल. तुमचा आधीचा बँक खाता क्रमांक आता 11व्या हप्त्यासाठी कदाचित पात्र नसेल. जर तुम्हाला तुमचा 2100 रुपयांचा 11वा हप्ता एका झटक्यात कोणत्याही अडचणीशिवाय हवा असेल तर हा व्हिडिओ एक क्षणही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते 4 नियम, आवश्यक कागदपत्रे आणि बँक खात्याबद्दलचे अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स सांगणार आहे. ही माहिती मिळाल्यावर आणि तुम्ही त्यावर तातडीने कृती केली तर तुमचा हप्ता तुम्हाला नक्की मिळेल. कदाचित पुढच्या 24 तासांमध्ये तुम्हाला पैसे जमा झाल्याचा मेसेज येऊ शकतो. 11व्या हप्त्याच्या वितरणानुसार बँक खात्यामध्ये मोठा बदल करण्यात आला आहे. तुमचा हप्ता कोणत्या बँक खात्यात येणार आणि त्यासाठी कोणती बँक पात्र आहे हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुमचं बँक खातं चुकीचं असेल तर हप्ता अडकणारच. बँक खात्याचे नेमके नियम काय आहेत हे मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे, पण आधी इतर महत्त्वाचे मुद्दे समजून घेऊया. तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी समजून घेऊया की या योजनेचा 11वा हप्ता मिळवण्यासाठी तुमचा रेशन कार्डचा रंग का महत्त्वाचा आहे आणि त्यावर आधारित नियम काय आहेत. महाराष्ट्रात पिवळं, केशरी आणि पांढरं रेशन कार्ड असतं. तुमचा हप्ता जमा होण्यासाठी आणि तुम्हाला कोणती कागदपत्रे लागतील हे तुमच्या रेशन कार्डच्या रंगावर अवलंबून आहे. पांढऱ्या रेशन कार्ड धारकांसाठी नियमांमध्ये महत्त्वाचे बदल आहेत. त्यांना काही विशिष्ट कागदपत्रे अनिवार्यपणे सादर करावी लागतील. ती कोणती कागदपत्रे आहेत आणि कुणाला ती जमा करावी लागतील हे मी तुम्हाला थोड्याच वेळात स्पष्ट करेन. पण आधी तुमचा रेशन कार्डचा प्रकार निश्चित करा. अनेक बहिणींना 11व्या हप्त्याचे पैसे मिळाले नाहीत किंवा त्यांचे पूर्वीचे हप्ते थांबले आहेत. यामागे अनेक कारणं असू शकतात. तुमचं नाव आधार कार्डवर वेगळं आणि बँकेत वेगळं असू शकतं. आधार कार्डवर स्पेलिंगची चूक असू शकते. पण एक नवीन आणि महत्त्वाचं कारण म्हणजे तुम्ही जर केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या इतर कोणत्याही योजनेतून पैसे घेत असाल, जसं की नमो शेतकरी सन्मान निधी किंवा PM Kisan Samman Nidhi, तर तुमच्या लाडकी बहीण योजनेच्या रकमेत बदल होऊ शकतो आणि यासाठी तुम्हाला काही नवी कागदपत्रे सादर करावी लागतील. याच मुद्द्यामुळे हजारो महिलांचे हप्ते थांबले आहेत. तुम्ही विचार करत असाल, ही कागदपत्रे कोणती आहेत आणि बँक खात्याचा नेमका कोणता नियम बदलला आहे ज्यामुळे अनेकांचे पैसे अडकत आहेत. थांबा, प्रत्येक माहिती तुम्हाला मिळेल, पण व्हिडिओ स्किप करू नका, कारण प्रत्येक माहिती एकमेकाशी जोडलेली आहे. 11व्या हप्त्याचे वितरण सुरू झाले असल्याने यादी अंतिम झाली आहे हे स्पष्ट आहे. तुम्ही तुमचं नाव योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर किंवा तुमच्या अंगणवाडी सेविकेकडे किंवा तहसील कार्यालयात तपासू शकता. पण केवळ यादीत नाव असणं पुरेसं नाही. तुमचं नाव पैसे जमा होणाऱ्या यादीत येण्यासाठी तुम्हाला सांगितलेले नियम पाळावेच लागतील. जर तुमचं नाव पैसे जमा न झालेल्या यादीत असेल तर समजून घ्या की तुम्हाला ती महत्त्वाची कागदपत्रे जमा करावी लागतील किंवा तुमच्या बँक खात्यात काहीतरी अडचण आहे ज्यासाठी तुम्हाला तातडीने बँकेत जावं लागेल. आता वेळ झाली आहे त्या सर्वात महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बोलायची ज्यासाठी तुम्ही आतुर आहात. ते म्हणजे बँक खात्याचे नेमके नियम काय आहेत ज्यामुळे 11व्या हप्त्याचे पैसे अडकत आहेत आणि कोणती बँक खाती योग्य आहेत. तुमचं बँक खातं आधार कार्डशी लिंक असणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते DBT direct benefit ट्रान्सफरसाठी सक्रिय असावं. जर नसेल तर पैसे जमा होणार नाहीत. पण आता यात एक पाऊल पुढे जाऊन काही विशिष्ट प्रकारच्या बँक खात्यांमध्ये किंवा काही बँकांमध्ये या 11व्या हप्त्यासाठी तांत्रिक अडचणी येत असल्याची माहिती आहे. खास करून काही ग्रामीण बँका किंवा जुन्या पद्धतीची खाती जिथे आधार लिंकिंग किंवा DBT सक्रियता पूर्ण नाहीये तिथे समस्या येत आहेत. याउलट State Bank of India, Bank of Maharashtra, UCO Bank, Indian Bank यांसारख्या प्रमुख बँकांमध्ये DBT प्रक्रिया सुरळीत सुरू आहे.
तुमचं खातं कोणत्या बँकेत आहे आणि ते या 11व्या हप्त्यासाठी पात्र आहे की नाही हे तुम्हाला सुनिश्चित करावं लागेल. तुमच्या बँकेत जाऊन तुमचं खातं पूर्णपणे अपडेटेड आणि DBTसाठी सक्षम आहे याची खात्री करून घ्या. अन्यथा तुमचा हप्ता फक्त बँकेच्या तांत्रिक अडचणीमुळे अडकू शकतो. आता बोलूया त्या अनिवार्य कागदपत्रांबद्दल. जसं मी आधी सांगितलं, पांढऱ्या रेशन कार्ड धारकांसाठी आणि इतर सरकारी योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी ही कागदपत्रे अनिवार्य आहेत. पहिलं म्हणजे उत्पन्नाचा दाखला, इन्कम सर्टिफिकेट. हा दाखला तहसील कार्यालयातून मिळवावा लागतो आणि तो तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न दर्शवतो. दुसरे पॅन कार्ड. पॅन कार्ड असणं गरजेचं आहे, विशेषतः जर तुमचं उत्पन्न जास्त असेल किंवा तुम्ही आयकर भरत असाल. जर तुमच्याकडे पॅन कार्ड नसेल तर ते त्वरित काढून घ्या. ही कागदपत्रे तुम्ही योजनेच्या पोर्टलवर ऑनलाईन अपलोड करावी लागतील किंवा संबंधित कार्यालयात जमा करावी लागतील. ही प्रक्रिया पूर्ण केल्याशिवाय तुमचा 11वा हप्ता जमा होणार नाही आणि भविष्यातील हप्तेही थांबू शकतात. हे दोन कागदपत्र जमा न केल्यास तुमचा हप्ता थांबवला जाऊ शकतो आणि योजनेतून नावही वगळलं जाऊ शकतं. बँक खात्याविषयी बोलायचं झालं तर या योजनेसाठी खालील प्रकारची बँक खाती योग्य आहेत. राष्ट्रीयकृत बँका, जसं की स्टेट बँक ऑफ इंडिया आणि बँक ऑफ महाराष्ट्र. मान्य खाजगी बँका, जसं की HDFC bank आणि ICICI bank, पण फक्त बचत खाते. जिल्हा मध्यवर्ती बँका म्हणजे जिल्हा बँकांचे नियमित खाती. योग्य नसलेली बँक खाती म्हणजे India Post Payment Bank, Paytm Payment Bank. Bank खातं जे आधारशी लिंक नाही, बँक खातं ज्यात नाव जुळत नाही. लक्षात ठेवा, काही महिलांना योजनेच्या नावावरून संदेश येतो, पण जर तुमचं खातं चुकीच्या बँकेत असेल तर तो संदेश मिळूनही पैसे येणार नाहीत. काही महिलांना असा संदेश आला की कागदपत्र अपूर्ण आहेत, याचा अर्थ तुम्हाला लगेच उत्पन्नाचा दाखला आणि पॅन कार्ड जमा करावं लागेल. आता एक मोठा मुद्दा म्हणजे ज्या महिलांनी नमो शेतकरी योजना किंवा प्रधानमंत्री किसान निधी योजना घेतली आहे त्यांना उत्पन्न जास्त दाखवलं जातं. त्यामुळे त्यांचं लाडकी बहीण योजनामधील पात्रता बऱ्याच वेळा रद्द होते. सरकारने एक नियम स्पष्ट केला आहे, एकाच महिलेला 2100 रुपयापेक्षा जास्त रक्कम सरकारी योजनांमधून मिळू नये. म्हणून जर तुम्हाला आधीच 1000 रुपये मिळत असतील तर लाडकी बहीण योजनेतून फक्त 1100 रुपये मिळू शकतात. म्हणून सरकार आता उत्पन्नाचा दाखला मागत आहे. जर तुमच्या घरात एखादी चारचाकी गाडी असेल किंवा कोणी इन्कम टॅक्स भरत असेल तर तुमची पात्रता रद्द होऊ शकते. आता ही यादी कुठे पाहायची? लाडकी बहीण योजनेची अधिकृत संकेतस्थळ आहे. तसेच तुमच्या जवळच्या अंगणवाडी सेविका, तहसील कार्यालय किंवा महिला बालविकास कार्यालयात संपर्क साधा. तुमचं नाव यादीत असेल तरच हप्ता मिळणार आहे.
नाहीतर कागदपत्र द्यावी लागतील. त्यामुळे वेळ वाया घालवू नका, लगेच तपासणी करा. काल रात्री सरकारने 12 जिल्ह्यांची यादी बँकांना दिली आहे. नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, वर्धा आणि बीड या जिल्ह्यांमध्ये आजपासून पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. जर तुम्ही या जिल्ह्यातून असाल आणि अजून संदेश आला नसेल तर पुढील 48 ते 72 तासांत तो येऊ शकतो. मात्र संदेश न आल्यास यादी आणि कागदपत्र तपासा. शेवटी महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला हे सगळं समजलं आणि पुढची अडचण टाळायची असेल तर आजच उत्पन्नाचा दाखला, पॅन कार्ड आणि बँक खातं व आधार कार्ड लिंकिंग पूर्ण करा. आपला हप्ता वेळेवर आणि नियमित यावा यासाठी ही माहिती फार महत्त्वाची आहे. ही माहिती अजून बहिणींना शेअर करा, कारण योग्य माहिती मिळाल्यावरच योग्य वेळी हक्काचे पैसे मिळतात. धन्यवाद आणि जय महाराष्ट्र.